ही गाडी कोणाची झाली?
चल पटापट चल, गाडी आली मागून, गाडी झाली अंगावर.
वरत वा वा वरत.
हो वरत.
अरे अरे याचा बंपर निघाला.
बंपरच निघला याचा. सावकाश सावकाश सावकाश, बंपर निसटला तर फेक.
बंद पडली याचं वाटलं. सरपंच, पाणी वाढत आहे.
हा इरिगेशन टँक आहे वर, हा भरल्यानंतर ह्या सांडव्यामध्ये सुद्धा पाणी बसत नाही. बाबळसर, कारेगाव, करड, इकडे लंगेवाडी, चव्हाणवाडी, सगळ्या परिसरातलं मोठेवाडीचा भाग, इकडे लिमोण्याचा काय भाग, ह्या परिसरातून सगळं पाणी इकडं खाली ह्या पा इरिगेशन टँकमध्ये येतं आहे. आणि इथं ह्या सा वड्यामध्ये पाणी बसत नाही. याला पाईप टाकल्यात तर पाईप काढून याला कॉलममध्ये आर सी सीमध्ये पूल करावा लागेल, तेव्हा हे पाणी बसन. आणि दरवर्षी ही बोंबच आहे, पाऊस आला की हे पाणी कायमच इथं रस्ता बंद होतो. आणि पूल पुलाच्या दोन्ही बाजूच्या भीती पडल्यात, पाईपामध्ये पाणी बसत नाही. पुलावरून अजून पाणी वाढतच चाललंय. रात्री दोन वाजल्यापासून पाणी येत आहे सारखं याच्यावर.